नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना के वाय सीचा जी आर आलेला आहे. पहा येथे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत. पहा, अठरा तारखेला जी आर आलेला आहे. प्रस्तावना पाहूया आपण. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे D B T direct benefit transfer आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात आधार आर्थिक आणि इतर अनुदाने, लाभ आणि सेवांचे लक्षित वितरण अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम सातमधील तरतुदीच्या अनुषंगाने दिनांक एक आठ दोन हजार चोवीस अनन्य शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करत असेल किंवा आधार प्रदीप प्रमाण करेल असे नमूद <clears throat> केलेले आहे. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांची ई के वाय सी करावयाची आहे. हे गरजेचं आहे तुम्हाला, नाहीतर पुढील हप्ता मिळणार नाही. के वाय सी करणं फार गरजेचं आहे. मी पुढे ई के वाय सी कशी करायची आहे ते संपूर्ण व्हिडिओ बघा आणि त्या माध्यमातून तुम्ही करून घ्या. पाहिजे महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर ई के वाय सीची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या या वेबसाईटवरती या वेब पोर्टलवर सदरची ई के वाय सीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई के वाय सीबाबत करावयाची कार्यवाहीची माहितीचा फ्लोचार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. सदर कालावधी. चला तर फ्लोचार्ट पाहून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई के वाय सीबाबत करावयाच्या क्रियेबाबतच्या माहितीचा फ्लोचार्ट. परिशिष्ट अ मध्ये लाभार्थ्यांनी या वेबसाईटवर टाकून घ्यायची आहे. ladki bahin dot Maharashtra dot government dot इनवर या वेबसाईटला भेट द्यायची आहे. मुखपृष्ठावरील ई के वाय सी बॅनरवर क्लिक करा. नंतर ई के वाय सी फॉर्म उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड कॅप्चा नमूद करायचा आहे. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावरती क्लिक करायचं आहे. आपली ई के वाय सी आधीच पूर्ण झाली आहे किंवा नाही ते तपासली जाईल. होय केलं तर तुम्हाला असा मॅसेज तुमच्या मोबाईलवर येईल, ई के वाय सी आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल. नाही जर ऑप्शन निवडलं तर तुम्हाला आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे किंवा नाही ते तपासला जाईल. होय केल्यानंतर लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला ओ टी पी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर ई के वाय सी पृष्ठावर पती किंवा वडिलांचा आधार नंबर टाकून नमूद करून पडताळणी संकेतांक कोड कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमा प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर पती किंवा वडिलांचा आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला ओ टी पी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर लाभार्थ्यांनी जात प्रवर्ग निवडायचा आहे. खालील बाब बाबीप्रमाणे डिक्लेरेशन कराव्यात. माझ्या कुटुंबातील सदस्य कोणी नोकरीला आहे का, हे तुम्हाला ऑप्शन निवडायचं आहे. तर इथं नाही म्हणायचं आणि माझ्या कुटुंबातील एकच व्यक्ती त्याला होय म्हणायचं. नंतर चेकबॉक्स क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करा. सक्सेसफुल, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली.